Washim जिल्ह्यातील वरुड येथील 7 वर्षाची देवांशी गावंडे गेल्या काही महिन्यांपासून यकृताच्या गंभीर आजाराशी झुंज देत होती. कुटुंबाची हलाखीची परिस्थिती असल्याने यकृत प्रत्यारोपणासाठी येणारा 20 लाख रुपयांचा खर्च कुटुंबाच्या आवाक्याबाहेरचा होता. मात्र मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी व टाटा ट्रस्टच्या माध्यमातून देवांशीवर मुंबईतील वाडिया रुग्णालयात यशस्वी यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करण्यात आली. विशेष म्हणजे देवांशीच्या आईनेच आपल्या मुलीला यकृत दान दिल्यानं तिला नवजीवन मिळालं. देवांशीचे बाबा रवींद्र गावंडे हे भाजीपाला विक्रीचा छोटा व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांच्या 7 वर्षाच्या देवांशीला काही महिन्यापासून तीव्र पोटदुखी, ताप आणि मळमळ होऊ लागल्याने त्यांनी सुरुवातीला मंगरुळपीर आणि अकोला येथे उपचार केले. मात्र तिच्या प्रकृतीत सुधारणा न झाल्याने अखेर तिला नागपूर आणि नंतर मुंबई येथे हलवण्यात आले. डॉक्टरांनी यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया हा एकमेव पर्याय असल्याचे सांगितले. मात्र सुमारे 20 लाख रुपयांचा खर्च भाजीपाला विक्रेत्या या कुटुंबासाठी अशक्य होता. अशावेळी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष आणि टाटा ट्रस्ट यांच्या माध्यमातून आर्थिक मदतीचा हात पुढे आला. उर्वरित रक्कम सामाजिक संस्थांनी आणि गावकऱ्यांनी जमा केली. देवांशीच्या आई मीनाक्षी गावंडे यांनी स्वतः यकृत दान करून आपल्या मुलीला जीवनदान दिलं. अतिजोखमीच्या आजारावरही शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्येही मोफत उपचार केले जातात. त्यामुळे देवांशी गावंडेवर उपचार करण्यासाठी वाडिया हॉस्पिटलमधील सर्व वैद्यकीय स्टाफने प्रयत्न करून शस्त्रक्रिया यशस्वी केली, अशी माहिती मुंबई येथील बाई जराबाई वाडिया हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रज्ञा बेंद्रे यांनी दिली.
नमस्कार, मी doctor Pragya Bendre, Wadia children's hospital paediatric surgery डिपार्टमेंटची प्रमुख. देवांशी गवांडे, 7 वर्षाची मुलगी, काही दिवसांपूर्वी आमच्याकडे नागपूरवरून, नागपूर एम्समधून शिफ्ट करण्यात आली. तिला यकृताचा विल्सन डिसीज नावाचा गंभीर आजार होता. विल्सन डिसीज हा असा आजार आहे की ज्यामध्ये यकृत, मेंदू आणि किडनी यावर तांब म्हणजे कॉपर डिपॉझिट होतं आणि ते शरीराला घातक होतं. ट्रान्सप्लांटची प्रक्रिया व्यवस्थितपणे पार होऊन आज ती छान खेळती बागडी मुलगी आहे. ही जी शस्त्रक्रिया आहे ही अतिशय महागाची आहे. जनरली पेशंट फार आजारी असतात आणि अतिशय खर्चिक बाब आहे. आतापर्यंत तुम्ही पाहिलं तर हे फक्त प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये होत असतात, त्यामुळे सर्वसामान्य मनुष्य आणि सर्वसामान्य बालक या ट्रीटमेंटपासून आजवर वंचित राहिला आहे. पण आता शासनाच्या प्रोत्साहनाने, शासनाच्या मदतीने वाडियासारखे निमसरकारी इस्पितळं, हे वाडिया असं रुग्णालय आहे की हे एकमेव रुग्णालय आहे भारतातलं, जिथं लहान मुलांसाठी आवश्यक असलेलं सगळं ज्ञान आणि विज्ञान अवेलेबल आहे.
नमस्कार, मी देवांशीचे वडील रवींद्र प्रल्हाद गावंडे आणि खरोखरच आमची परिस्थिती देवांशीच्या लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी 20 लाख रुपये लावण्याची नव्हती, कारण की मी खूप गरीब माणूस आहे. माझा व्यवसाय भाजीपाला विकणे हे आहे आणि आम्हाला मुख्यमंत्री निधी सहायतामधून 20 लाख रुपयाची मदत झाली आणि म्हणून त्या 20 लाख रुपयाच्या मदतीमुळे देवांशीच्या आईनं तिला लिव्हर देऊन तिचा जीव वाचवलेला आहे. आणि अमोलभाऊ पाटणकर सर आणि आमच्या नागपूरच्या श्रुती मॅडम यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेले आहे आणि आमचे गावकरी मंडळी वरुड बुद्रुक येथील यांनी पण आम्हाला खूप पैशाची मदत केलेली आहे आणि डॉक्टर सर्जन टीम वाडिया हॉस्पिटल यांनी पण आम्हाला खूप मदत केलेली आहे आणि याने पण देवांशीची आणि तिच्या आईचे लिव्हर ट्रान्सप्लांट ऑपरेशन सक्सेस केलेले आहे आणि सक्सेस झाले पण आणि तब्येत पण दोघीच्या पण चांगल्या आहे. देवांशीची पण चांगली आहे आणि तिच्या आईची पण चांगली आहे. या सर्व गावकरी मंडळी आणि डॉक्टरांचा आणि आमचे अमोलभाऊ पाटणकर सर आणि श्रुती मॅडम आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाचा खूप खूप धन्यवाद.